सोलापूरात समाजभूषण पुरस्काराचे थाटात वितरण. समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना भंडारकवठे विकास मंच आणि गुरु फॉर लाईफ फाउंडेशन, जुळे सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. विजापूर रोड मांगल्य सांस्कृतिक भवन येथे झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योगपती श्रीशैल बहिरगोंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महापालिका सभागृह नेते नरेंद्र काळे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, सेवानिवृत्त राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक भीमाशंकर बिराजदार, माजी प्राचार्य रामचंद्र कुलकर्णी, मल्लिकार्जुन गुरव, शशिकांत जिडीमणी, भंडारकवठे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रम प्रास्ताविक निंगराज विंचुरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक इक्बाल तांबोळी शैक्षणिक, नंदकुमार वारे पत्रकारिता, कल्लप्पा फुलारी शैक्षणिक, सुनीता ढवळेश्वर शैक्षणिक, हनुमंत पैलवान पुजारी सामाजिक, हनुमंत दहिवडे उद्योजक, चिदानंद कोटगोंडे कृषी, रवी राठोड क्रीडा, राजश्री बहिरगोंडे उद्योजिका आणि प्रकाश जाधव आदर्श पालक यांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे देऊन समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता स्वामी, मनोरमा जिडीमणी यांनी केले.